Hindustan के चीफ इलेक्शन कमिश्नर वोट चोरों की रक्षा कर रहे हैं. आप कर्नाटक की सीआईडी को यह सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो. अच्छा, एक इंटरेस्टिंग बात आई है जो मैं आपको बताना चाहता हूं कि इलेक्शन कमीशन के अंदर से हमें मदद मिलनी शुरू हो गई है. यह देखिए, दूसरी बात, जो भी डिलीट कर रहा है वोटर लिस्ट में उसका सीरियल नंबर 1 है.
निवडणूक आयोग नोटिसा पाठवत असताना देखील राहुल गांधी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि मतचोरीचा आरोप करत आज त्यांनी दुसरी पत्रकार परिषद घेतली. 7 ऑगस्टला त्यांनी पहिली पत्रकार परिषद घेतलेली होती आणि आज 18 सप्टेंबर, जवळपास सव्वा महिन्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती एक गंभीर आरोप केलेला आहे. यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेची सुरुवातच मुळात मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांचा फोटो दाखवून आणि या संपूर्ण कटामध्ये जे लोक मतचोरी करतायत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न हा ज्ञानेश कुमार हेच करतायत अशा पद्धतीनं पत्रकार परिषदेची सुरुवात केली. ठळक वैशिष्ट्य काय आहेत या पत्रकार परिषदेची, तर यावेळी ज्या निकालांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे ती विधानसभा निवडणुकांची उदाहरणं आहेत. 2023ची कर्नाटक विधानसभा निवडणूक आणि 2024ची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक इथली दोन उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. एके ठिकाणी मतदार ॲडिशन कशा पद्धतीनं झालं, म्हणजे राजुरामध्ये मतदार ॲड केले गेले आणि आलंद नावाचा जो मतदारसंघ आहे कर्नाटकमधला तिथं नावं वगळली गेली. आणि राहुल गांधींचा आरोप काय आहे की हे सगळं नावं वगळण्याचं किंवा नावं ॲड करण्याचं काम एका कॉल सेंटरमधनं झालं आणि ज्या लोकांना या सगळ्याचा ॲक्सेस होता, ज्यांनी या सगळ्यासाठी IP addresses वापरले, कुठून नेमकं हे काम झालं, त्या सगळ्याची माहिती निवडणूक आयोग देत नाहीये. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयुक्तांची जबाबदारी याच्यामध्ये काय आहे, तर कर्नाटकमध्ये हा प्रकार घडल्यानंतर साहजिक आहे 2023ला तिथं काँग्रेसचं सरकार निवडून आलेलं आहे, CID काँग्रेसच्या हातामध्ये आहे, काँग्रेसचं गृह खातं त्याला चालवतं. तर त्यांनी या सगळ्या प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी करायची ठरवल्यानंतर 18 महिन्यामध्ये 18 पत्र पाठवून सुद्धा निवडणूक आयोगानं त्याच्याबद्दल एकही उत्तर दिलेलं नाहीये. CIDच्या पत्राला उत्तर का देत नाही? आणि CIDला काय हवंय? CIDला या कॉम्प्युटरचे IP addresses हवे आहेत, कुठून नेमकं झालं हे फोन नंबरचे डिटेल्स हवे आहेत आणि त्याच्यानंतर काय पद्धतीने ही जी कारवाई झाली त्याच्यातले जे OTP share झाले ते नेमके कुठून कुठल्या ठिकाणावरनं झाले आणि ही सगळी माहिती जर द्यायची ठरवली तर अवघ्या काही मिनिटांमध्ये निवडणूक आयुक्त देऊ शकतात, आयोग देऊ शकतो. कारण अशा पद्धतीनं IP addresses शोधणं, डिव्हायसेस शोधणं हे काही अवघड काम नाही आहे, पण ही माहिती दिली जात नाही आहे म्हणून एक प्रकारे राहुल गांधींनी हा आरोप केलेला आहे. आता पहिली गोष्ट लक्षात घ्या की गेल्या काही दिवसांपासून ॲटम बॉम्ब नंतर आपण हायड्रोजन बॉम्ब आणणार आहोत असं जे राहुल गांधी म्हणत होते तो हा हायड्रोजन बॉम्ब नव्हे, याच्यापेक्षा एक मोठी माहिती गोळा करण्याचं काम अजूनही चालू आहे. त्याच्याबद्दलचा गौप्यस्फोट हा आपण लवकरच करू असं देखील राहुल गांधी म्हणालेले आहेत. पण आजचा आरोप जो आहे तो थेटपणे मतदार यादीमध्ये ज्या पद्धतीनं नावं टाकली जात आहेत, ज्या पद्धतीनं नावं वगळली जात आहेत आणि त्यांचा आरोप हा होता की काँग्रेस ज्या ठिकाणी मजबूत आहे अशा बूथवरती लक्ष केंद्रित करून हे काम केलं जात आहे. आता आलनचा जो रिझल्ट आहे कर्नाटकमधला, तिथं काय झालेलं होतं, 2018मध्ये भाजप जिंकलेली होती, पण 2023मध्ये तिथं काँग्रेसचा उमेदवार जिंकलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार जिंकलेला आहे त्या मतदारसंघामधला हा घोळ जो आहे तो राहुल गांधींनी दाखवलेला आहे. राजुराचं उदाहरण वेगळं आहे. राजुरा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतं आणि राजुरामध्ये भाजपचा उमेदवार अवघ्या 2000 मतांनी विजयी झालेला आहे. खरं तर राजुराबद्दलचा आरोप जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहेच, कारण इथं 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर 2024 निवडणुकीच्या शेवटच्या 15 दिवसामध्ये 11,000 फेक वोटर ॲड केल्याचा आरोप करण्यात आलेला होता. त्यातली काही नावं तक्रारीनंतर वगळली, पण इथं सुद्धा FIR दाखल आहे, पण पुढं काहीही चौकशी झालेली नाहीये, हा आरोप होत होता. आता इथं विजयी कोण झाले तर भाजपचे देवराव भोंगळे यांनी काँग्रेसचे सुभाष धोटे यांचा अवघ्या 2000 मतांनी पराभव केलेला आहे. त्यामुळं ज्या दोन मतदारसंघांची माहिती राहुल गांधींनी आज पत्रकार परिषदेत दिली त्यातला सगळा जो म्हणजे त्या निकालाचा जो गोषवारा आहे तो थोडक्यामध्ये हा आहे. आज राहुल गांधी पत्रकार परिषदेची सुरुवात करतानाच निवडणूक आयुक्तांच्या बद्दल काय बोलले ते आधी ऐका.
प्रेजेंटेशन में जो मैंने आपको अभी दिखाया, 100% सबूत है, प्रूफ है कि ज्ञानेश कुमार जी हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर वोट चोरों की रक्षा कर रहे हैं।
धक्कादायक म्हणजे राहुल गांधींनी आज पत्रकार परिषदेत जी माहिती दिली आहे त्याच्यामध्ये कधी लॉग इन झालं, कधी लॉग आउट झालं याची सुद्धा डिटेल्स दिलेले आहेत. म्हणजे सूर्यकांत नावाच्या एका व्यक्तीनं 14 मिनिटांमध्ये 12 वोटर डिलीट केले. त्याच्यानंतर गोदाबाई हे नाव त्यांनी दाखवलं. त्या म्हणजे यावेळचा फरक हा पण होता की ज्या ज्या व्यक्तींची नावं त्यांनी घेतलेली आहेत ते नेमके कोण आहेत हे सुद्धा त्यांनी पब्लिकच्या समोर आणलं. गोदाबाई नावाच्या या व्यक्ती कर्नाटकमधल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटवरून किंवा त्यांनी 12 मतं डिलीट केलेली आहेत असं जे दाखवलं गेलं त्याच्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया सुद्धा राहुल गांधींनी दाखवली. म्हणजे एक प्रकारे या लोकांच्या नावानं, या लोकांच्या आयडीचा वापर करून हे काम केलं जातंय, पण ज्यांची नावं वगळली जातात त्यांना कल्पना नाहीये, ज्यांच्या अकाउंटवरनं वगळली जात आहेत त्यांना कल्पना नाहीये. असं होत असताना थेट पत्रकार परिषदेमध्ये कर्नाटकमधल्या त्या व्यक्तींना सुद्धा राहुल गांधी स्टेजवरती घेऊन आले.
चौधरी जी का इन्होंने एक नाम डिलीट किया, यहां खड़ी है बबीता जी, यहां है सूर्यकांत जी, यहां है, आ जाइए जरा स्टेज पे एक सेकंड आ जाइए। ये दोनों खड़े हैं यहां पे, सूर्यकांत जी, बबीता जी, इनको मालूम ही नहीं कि इन्होंने डिलीट किया।
ಕಮಿಷನರ್ ಇದು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಎಲೆಕ್ಷನ್ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ವಿ. ನನ್ನ ಹೆಸರ ಮೇಲೆ 12 ಜನರದು ಡಿಲೀಟ್ ಮಾಡಿದ್ದು ನಿಜ ಇರ್ತದೆ.
थोड़ा ट्रांसलेट कर लीजिए,
मेरे नाम पे 12 लोगों का नाम डिलीट किया गया है, हालांकि मुझे मालूम नहीं, मैं कभी किसी को मैसेज भेजा भी नहीं, मैं बुलाया भी नहीं। ये बबीता आके पूछने से पता चला कि मैंने मेरे फ़ोन से ऐसा मैसेज दिया, लेकिन असल में मैंने किसी को भी मैसेज नहीं किया।
आप कुछ कहेंगे? नहीं, ठीक है, thank you.
निवडणूक आयोगानं मागच्या वेळी राहुल गांधींना चॅलेंज केलेलं होतं की 7 दिवसामध्ये तुम्ही माफी मागा, नाहीतर तुमचे आरोप खोटे आहेत असं मानलं जाईल. आज राहुल गांधींनी उलटं चॅलेंज दिलं. निवडणूक आयोगानं 7 दिवसामध्ये याच्या संदर्भातले डिटेल्स CIDला द्यावेत, नाहीतर मग ते खोटे आहेत हे ठरेल, अशा पद्धतीचं चॅलेंज त्यांनी दिलं. काय म्हणाले नेमकं ऐका.
तो हमारी डिमांड है, ज्ञानेश कुमार जी, आप अपना काम कीजिए, आपने ओथ लिया है, आप हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर हैं, आपसे कर्नाटक की सीआईडी सबूत मांग रही है, आप कर्नाटक की सीआईडी को यह सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो, हिंदुस्तान के संविधान की रक्षा नहीं कर रहे हो और वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
आता राहुल गांधींनी हा आरोप केल्यानंतर आयोगाचं त्याच्याबद्दलचं उत्तर काय आहे? तर आयोग नेहमीप्रमाणे हे सगळे आरोप जे आहेत ते चुकीचे आहेत, निराधार आहे हे सांगत आहे. आणि एक त्यांचं विधान आहे की no deletion of any vote can be done online by any member of the public as misconceived by Shri Rahul Gandhi. म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं हे होऊ शकत नाही. No deletion can take place without giving an opportunity. म्हणजे त्या संबंधित व्यक्तीला अपॉर्च्युनिटी, संधी दिल्याशिवाय त्याचं नाव डिलीट होत नाही. आणि 2023मधल्या या सगळ्या गोष्टींचा उल्लेख त्यांनी केलेला आहे की या संदर्भामध्ये FIR election कमिशनच्या लोकांनी दाखल केलेली होती, इन्व्हेस्टिगेट करण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि जे रेकॉर्ड्स आहेत ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की तिथं तर काँग्रेसचे BR Patil जे आहेत ते विजयी झालेले आहेत. म्हणजे एक प्रकारे हे सगळं नियमाच्या अंतर्गत आहे हे दाखवायचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. पण लक्षात घ्या की जर इतकी सगळी माहिती निवडणूक आयोगाकडे आहे, ते जर ठाम आहेत, तर हीच माहिती CIDला देण्यात त्यांना काय प्रॉब्लेम आहे? 18 महिन्यांपासून जर कर्नाटक CID तुम्हाला माहिती मागवतंय तर द्या IP address, द्या सगळ्या डिव्हायसेसचे डिटेल्स आणि मग लक्षात येईल की आज तुम्ही जे सांगताय तेच कर्नाटक CIDच्या तपासामध्ये सुद्धा निष्पन्न होतं आहे की नाही. त्यामुळं केवळ असं म्हणणं की प्रत्येक टप्प्यावरती आम्ही राजकीय पक्षांना सहभागी करतो आणि म्हणून मतदार याद्या सगळ्या पारदर्शक असतात असं म्हणण्यामध्ये अर्थ नाहीये. निवडणूक आयोग आज जे स्पष्टीकरण सांगतोय, CIDला त्यांनी 18 या पत्रांना उत्तर का नाही दिलं मग, हा सुद्धा प्रश्न विचारण्यासारखा आहे.
अच्छा, एक इंटरेस्टिंग बात आई है जो मैं आपको बताना चाहता हूं कि इलेक्शन कमीशन के अंदर से हमें मदद मिलनी शुरू हो गई है. मैं साफ बोल देता हूं, इलेक्शन कमीशन के अंदर से, पहले नहीं हो रहा था, अब इलेक्शन कमीशन के अंदर से इंफॉर्मेशन आ रही है. यह रुकेगा नहीं. यह देखिए दूसरी बात, जो भी डिलीट कर रहा है वोटर लिस्ट में उसका सीरियल नंबर 1 है. मतलब जो भी वोटर लिस्ट में पहले नंबर पे आता है वही डिलीट कर रहा है. 5वें नंबर वाला, 7वें नंबर वाला, 10वें वाला, कोई नहीं कर रहा.
तो हो क्या रहा है? सॉफ्टवेयर से यह काम किया जा रहा है. सॉफ्टवेयर प्रोग्राम कह रहा है पहला नाम निकालो और इसका प्रयोग करके डिलीट करो.
आणि म्हणून राहुल गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती निशाणा जो आहे तो साधलेला आहे. आता हायड्रोजन बॉम्ब अजून बाकी आहे, तो नेमका काय असेल याची उत्सुकता आपल्याला आहेच. पण आजचा आरोप सुद्धा गंभीर आहे आणि याच्यामध्ये थेट ज्ञानेश कुमार जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांच्यावरती मतचोरांना पाठीशी घातल्याचा आरोप राहुल गांधींनी केला आहे. आता महाराष्ट्रातल्या उदाहरणापर्यंत ते आलेले आहेत. विधानसभा निकालाचा त्यांनी उल्लेख केला. राजुरामधला जो प्रकार आहे तो गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये होताच आणि आज त्याच्या संदर्भात काही डिटेल्स जे आहेत ते त्यांनी जाहीरपणे सांगितले. आपण बघूयात अजून पुढे गेल्यानंतर महाराष्ट्राबद्दलचे काही धक्कादायक गौप्यस्फोट समोर येत आहेत का. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? राहुल गांधींचा हा आजचा आरोप तुम्हाला पटलाय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.